ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीत श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेच्या पूर्वसंध्येला भव्य शोभायात्रा. इचलकरंजीत श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेच्या पूर्वसंध्येला भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत हजारोंची उपस्थिती लाभली होती. काळा मारुती मंदिरातून शोभायात्रेला सुरुवात झाली. आमदार प्रकाश आवाडे यांची यावेळी उपस्थिती होती. जय श्रीरामाच्या जयघोषात इचलकरंजी शहर भगवामय झालं होतं. श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आमदार प्रकाश आवाडे काय म्हणतात ते पाहूया.
तिथं मूर्ती उभी राहिली, त्याची प्राणप्रतिष्ठा उद्या विधिवत होते. त्याचा आनंद सगळ्या सगळ्या देशवासियांना आहे. उत्स्फूर्त वातावरण आबालवृद्धांच्या मध्ये आहे आणि ते या श्रीरामाच्या आगमनाच्या प्रत्यक्ष गावागावामध्ये व्यक्त व्हायला लागले. इचलकरंजीमध्ये सुद्धा श्री काळा मारुती भक्त मंडळाच्या वतीनं एक भव्य आणि दिव्य मिरवणूक आज साजरी होती. श्रीराम उद्याच्या प्राणप्रतिष्ठेच्या पूर्वसंध्येला निघालेली इचलकरंजीची मिरवणूक एक अद्वितीय मिरवणूक असणार आहे, एक उत्स्फूर्त जल्लोषी मिरवणूक असणार आहे. सगळं सगळं भगवामय झालंय, सगळं सगळं आनंदी मंगलमय वातावरणामध्ये उद्याच्या प्राणप्रतिष्ठेची वाट सगळी बघायला लागले. देशवासियांच्या पाचशे वर्षापासूनच्या अपेक्षा उद्या पूर्ण होतात. आज पूर्ण झालेले आहेत मंदिर उभारून. उद्या प्रत्यक्ष प्राणप्रतिष्ठा होऊन श्रीरामाचं, श्री लक्ष्मणाचं, श्री सीतामाईचं, श्री बजरंगबलीचं दर्शन अयोध्यामध्ये होणार आहे.